नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर आज आपण घेऊन आलो आहे अतिशय महत्त्वाची माहिती, संक्षिप्त माहिती, महत्त्वाचे मुद्दे. परत एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे तुमचे स्वागत आहे. तर ही माहिती तुमच्यासाठी खूप अतिशय महत्त्वाची आहे. तर चला बघू काय आहे आजचे महत्त्वाचे मुद्दे. तर सिकल सेल हा आजार अनुवांशिक नाही, हे चुकीचं आहे. कारण सिकल सेल हा आजार जर त्याचे आईवडील पीडित असेल तर त्याच्या अपत्याला होतो, म्हणून हा आजार अनुवांशिक आहे. त्याच्यानंतर रक्तक्षय टाळण्यासाठी जंत होऊ नये म्हणून दर 6 महिन्यांनी जंतनाशक औषध घेणे गरजेचे आहे. कारण जंतनाशक रक्तक्षय झाला आणि जर आपण गोळ्या घेतल्या रक्तक्षयाच्या तर त्याआधी आपल्याला जंताची गोळी घ्यावं लागते आणि ती आपण 2 वर्षातून दोनदा देत असतो. जे आपले लाभार्थी आहेत लहान मुलं, त्यांना आपण वर्षातून दोनदा देत असतो ही गोळी. आणि ती गोळी घेतल्यानंतरच आपण त्यांना मग जे आपले टॅबलेट आहे FS tablet ते देत असतो. त्याच्यानंतर आहे मधुमेह हा आजार अनुवांशिक नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. कारण मधुमेह जर आईवडिलांना असेल, मोठ्या भावाला असेल, बहिणीला असेल तर त्याच्या पुढील पिढीला हा आजार होऊ शकतो. त्याच्यामुळे हा आजारसुद्धा अनुवांशिक आहे. त्यानंतर आहे स्वतःच्या स्तनाची तपासणी करताना स्तनाचा आकार व रंग बदललेला आहे हे पाहणे गरजेचे आहे. तर हे आहे NCDमधील मुद्दे आहे. NCDमधील जे आपण स्तनाचा कॅन्सर असतो, कॅन्सर म्हणतो, त्याच्यातला हा मुद्दा आहे. तर स्तनाचा आकार बदलणे, रंग बदलणे हे जर काही लक्षण आपल्याला दिसत असेल तर हे एक म्हणजे गंभीर बाब असू शकते. तर आपण जेव्हा तपासणी करतो तर हे पाहणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर आहे शारीरिक व्यायाम केल्याने मानसिक आरोग्य चांगले राहते व उत्साह वाढतो. तर जेव्हा आपण व्यायाम करतो तर आपल्या शरीरातली जी एनर्जी आहे ती दुप्पट होते. जे पूर्ण शरीर आहे ज्याच्यातले जे रक्तपुरवठा आहे तो पूर्ण एकदम व्यवस्थित सुरळीत सुरू होतो. सर्व शरीराला रक्तपुरवठा होतो आणि आपले जे शरीर आहे ते एकदम प्रफुल्लित होते आणि आपले जे एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती वाढते. तर त्याच्यामुळे आपण जर व्यायाम केला तर आपले मानसिक आरोग्य चांगले राहते. त्याच्यानंतर पुढील मुद्दे काही बघू आपण, संक्षिप्त मुद्दे जे आहेत ते. तर सिकल सेल ॲनेमिया पीडित व्यक्तीने पीडित किंवा वाहक व्यक्तीशी विवाह करू नये, कारण ज्यांना सिकल सेल झालेला आहे त्यांनी जर अशा पीडित व्यक्तीसोबत लग्न केले तर त्यांचे जे अपत्य आहे ते सुद्धा पीडित किंवा वाहक होऊ शकते. त्याच्यानंतर आहे मुलांमधील रक्तक्षयावर उपाययोजना. तर जर लहान मुलांना रक्तक्षय होऊ नये, त्याच्यावर प्रतिबंध किंवा झाला तर त्याच्यावर काय उपाययोजना करायचं आहे? तर वर्षातून दोनदा आपण त्यांना जंताच्या गोळ्या देत असतो, जे की आपली आता मोहीम या महिन्यात होती, पण आता ती पुढच्या महिन्यात आहे, डिसेंबर महिन्यामध्ये, 4 डिसेंबरला. त्याच्यानंतर आहे की ज्या काही आपण त्यांना लोह फॉलिक ॲसिडच्या गोळ्या ज्या देतो, सॉरी, सायरप देत असतो त्यांना 6 महिन्यापासून 6 वर्षापर्यंत. तर हे आपण सायरप त्यांना देत असतो आठवड्यातून 2 दिवस, दिवसातून एकदाच त्यांना ते घ्यायचे असते, 1 मिली याप्रमाणे. त्याच्यानंतर आहे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण मोजून रक्तक्षयाचे निदान करता येते. तर रक्तक्षय झाला आहे हे कसं ओळखायचं आपण, त्याच्या लक्षणं काय आहेत? लक्षणं तर आपण आता मुद्द्यामध्ये बघितले आहे, जे आपण शार्ट मुद्दे बघितले होते संक्षिप्त, त्याच्यामध्ये बघितले की त्याचे लक्षणं म्हणजे फिक्कट चेहरा, फिक्कट नखे, डोळ्याचे आतील फिक्कटपणा, हे जे लक्षणं आहे त्याच्यावरून तर आपण समजतो की याला रक्तक्षय झाला आहे. परंतु त्या रक्ताची अजून एक तपासणी करूनसुद्धा आपण रक्तक्षयाचे निदान करायचे असते. ती असते आपली हिमोग्लोबिनची तपासणी, जी की आपल्या ग्राम आरोग्य पोषण दिनाच्या दिवशी आरोग्य सेविका आपल्या ज्या गरोदर माता आहे, किशोरी मुली आहे, महिला आहे, त्यांची तपासणी करून बघत असतात. त्याच्यानंतर आहे तोंडाच्या कॅन्सरचे जे धोक्याचे जे घटक आहे ते आपल्याला जर एखाद्या व्यक्तीने सांगितले की मला असा असा त्रास आहे, तर आपण म्हणजे हे जे मुद्दे आहे हे जर काही सांगितलं आपल्याला तर किंवा आपल्या निदर्शनास आलं तर हे जे धोक्याचे जे घटक आहे ते आपण बघूया. तर एखाद्या व्यक्तीला तोंड उघडताना खूप असा त्रास होत आहे तर हे धोक्याचे लक्षण आहे. आणि त्याच्यानंतर 15 दिवसापासून तोंडामध्ये त्याच्या जखमा आहे, व्रण आहे आणि जिभेला पण फोडं वगैरे आलेले आहे, वारंवार त्याच्या तोंडामध्ये फोडं येत आहे, हे जे आहे तोंडाच्या कॅन्सरचे अतिशय धोक्याचे लक्षण आहे. त्याच्यानंतर आहे सीबॅक फॉर्म. तर ह्या जो सीबॅक फॉर्म आहे, कम्युनिटी बेस्ड असेसमेंट चेकलिस्ट, समुदायावर आधारित मूल्यमापन. तर आपण हा जो सीबॅक फॉर्म आहे तो 30 वर्षाच्या वरील लोकांचा भरत असतो आणि NCDमध्ये तर हा सीबॅक फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ मी आधीच माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की सीबॅक फॉर्म कसा भरायचा, कशासाठी भरायचा. तर जे गावातील 30 वर्षाच्या वरील जे लोक आहेत त्यांचा हा फॉर्म भरत असतो आपण. तर